Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नुकत्याच अंमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाच्या साने गुरुजी कन्या हायस्कूल अंमळनेर या शाळेत मराठी विषयांचे उपक्रमशील शिक्षक मुकेश अमृत पाटील यांच्या संकल्पनेतून व मुख्याध्यापिका श्रीमती अनिता बोरसे यांच्या मार्गदर्शनानं इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनींच्या सहभागानं तसंच संस्थाचालकांच्या आशीर्वादानं पाड्यावरचा चहा शाळेवर संपन्न झाला. इयत्ता आठवीच्या मराठी विषयाच्या अभ्यासक्रमात पाड्यावरचा चहा पाठाचा प्रत्यक्ष कृतीयुक्त अनुभव विद्यार्थिनींनी सादर केला. वर्गातील पाटी, पुस्तक, फळा यांच्या पलीकडे जाऊन आनंददायी शिक्षणाच्या माध्यमातून शाळेच्या मैदानातील झाडांच्या आडोशाला साडी, ओढणी यांच्या सहाय्यानं झोपड्या करण्यात आल्या. त्यानंतर दगड विटा आणून चूल तयार करण्यात आल्या. खायला भाकरी, पराठे, ठेचा व इतर चविष्ट पदार्थ विद्यार्थिनींनी स्वतः तयार केले. तसंच चहा करायला सुरुवात करताना पातेल्याला बुन लावण्यापासून ते चहा बनवण्यापर्यंतचा आनंद लुटला. विद्यार्थिनींना शाबासकी देण्यासाठी तसंच पाककलेचा आनंद लुटण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष आबासो हेमकांजी पाटील, सचिव दादासो संदीपजी घोरपडे तसंच सर्व संचालक मंडळ या शाळेच्या पाड्यावर आले होते. सर्व शिक्षक तसंच शिक्षकेतर कर्मचारी वृंद व पालक यांनी पाककला व चहाचा आस्वाद घेतला. अशा प्रकारे आनंददायी वातावरणात पाड्यावरचा चहा शाळेवर संपन्न झाला. Vijay Patil, Daksh police news, Amalner.